जिल्हा परिषदेच्या दाभाडी शाळेमध्ये कार्यान्वित रोबोटिक्स अँड AI स्टुडिओमुळे विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला चालना मिळणार आहे. प्रत्येक तालुका स्तरावर अशा प्रकारची लॅब कार्यान्वित करून नाशिक जिल्हा परिषदेनं राबवलेला Super 50 उपक्रम राज्यात राबवण्यात येईल, असं राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितलंय. जिल्हा परिषद नाशिक, शिक्षण विभाग मालेगाव आणि ग्रामपालिका दाभाडी यांच्या संयुक्त विद्यमानं नुकतंच जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये रोबोटिक्स आणि AI maker स्टुडिओचं उद्घाटन शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी Ashima मित्तल, सरपंच प्रमोद निकम, माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी प्रवीण पाटील, प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी भास्कर कनोज यावेळेस मान्यवर उपस्थित होते. आशिमा मित्तल यावेळेस म्हणाल्या की राज्य शासनानं 2047मध्ये विकसित महाराष्ट्राचं लक्ष्य निश्चित केलं आहे. शालेय शिक्षण मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केलेली ही लॅब उपयुक्त ठरणार आहे. जिल्ह्यात 13 लॅब असून यामध्ये 9 प्रकारची दालनं आहेत. विशेष करून यामध्ये भविष्याचं नियोजन लक्षात घेऊन AIबद्दल माहिती देण्यात आली आहे. ग्रामीण भागातील विविध विषय सोडवण्यासाठी या लॅबचा उपयोग होणार आहे. Vedh news bureau, Nashik.